शारदीय नवरात्र उत्सव अर्थात घटस्थापना उद्याच होणार आहे आणि या पार्श्वभूमीवरती राज्यभरातली सगळीच देवीची जी मंदिरं आहेत या मंदिरांमध्ये आता घटस्थापनेची लगबग सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आत्ता मी पुण्यातलं ऐतिहासिक असं मंदिर, ज्या मंदिराला पुण्याच्या इतिहासामध्ये खूप मोठं असं स्थान आहे, अशा मंदिरात म्हणजे चतुःश्रुंगी मातेच्या मंदिरामध्ये मी आत्ता उभी आहे. तुम्ही जर मागे पाहिलं तर या ठिकाणी काम चालू झालेलं आहे, घटस्थापना उद्याच आहे. त्या दृष्टिकोनातून गेल्या महिनाभरापासून या ठिकाणी सर्व तयारी सुरू झाली होती आणि आता आपण बघतोय की ही तयारी सगळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी भाविकांच्या रांगा करणं असेल किंवा इतर जे काही नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने जे जे काही या ठिकाणी केलं जातं असं सगळंच काम या ठिकाणी आता जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. खरं तर या मंदिराचा जीर्णोद्धार गेल्या 1-1.5 वर्षांपासून चालू होता आणि आता हे मंदिर थोडंसं वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला मूळ जे मंदिर आहे ते पाहायला मिळणार आहे. मूळ मंदिराचा जो गाभारा होता आणि सभामंडप होता हा थोडासा लहान होता, मात्र आत्ताचा अतिशय भव्य दिव्य असा सभामंडप या ठिकाणी बांधून तयार झालेला आहे. काम सुद्धा अंतिम टप्प्यात आलंय. या मंदिराला जर आपण पाहिलं तर खूप मोठा इतिहास आहे. पेशवेकालीन हे मंदिर आहे. ज्यावेळी पुण्यामध्ये पेशव्यांचं राज्य होतं त्या दरम्यान दुर्लभशेठ महाजन नावाचे एक पेशव्यांचे सावकार होते, ज्या सावकारांना वणीच्या सप्तशृंगी देवीला जायला खूप आवडत असे. ते त्या देवीचे खूप मोठे भक्त होते, त्यामुळे वारंवार ते सप्तशृंगीला जात होते. मात्र कालांतराने त्यांचं जसं जसं वय वाढत गेलं तसं तसं हळूहळू त्यांना इतक्या लांबवर जाणं शक्य होत नव्हतं, त्यामुळे ते कुठेतरी अस्वस्थ असायचे. मात्र त्याचवेळी त्यांना एक दृष्टांत मिळाला की पुण्यातल्या या डोंगराच्या भागामध्ये एक देवीची मूर्ती आहे. त्या दृष्टिकोनातून मग इथे थोडंसं खोदकाम करण्यात आलं, काही शोधाशोध चालू झाली आणि त्यानंतर या ठिकाणी देवीची स्वयंभू मूर्ती जी आहे ती सापडली होती आणि हीच स्वयंभू मूर्ती आत्ता आपल्याला चतुःश्रुंगी मातेच्या या मंदिरामध्ये चतुःश्रुंगी मातेच्या स्वरूपात दिसतीये. अशा प्रकारे खूप मोठं पौराणिक महत्त्व या मंदिराला आहे. त्याचबरोबर ऐतिहासिक महत्त्व म्हटलं तर या ठिकाणी रँडचा जो वध झाला होता, या वधाचं जे काही कट रचण्यात आला होता त्या कट सुद्धा या मंदिराच्या आजूबाजूला रचण्यात आला होता, असे सुद्धा इतिहासामध्ये नमुने आपल्याला आढळतात. त्या दृष्टिकोनातून पुण्यामध्ये हे प्रसिद्ध मंदिर आहे. वर्षभरात लाखभर भाविक या मंदिराला दर्शनासाठी भेट देत असतात आणि केवळ नवरात्रोत्सवात म्हटलं तर कित्येक लाखांचं भाविकांची सगळी संख्या या ठिकाणी असते आणि हे सगळेच भाविक देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्या दृष्टिकोनातून यंदाच्या वर्षीचा हा सगळाच नवरात्र उत्सव जो आहे तो कशा प्रकारे पार पडणार आहे, 9 दिवसात काय काय या ठिकाणी पौराणिक कार्यक्रम असतील, असं आध्यात्मिक कार्यक्रम असतील, असं काय काय या ठिकाणी होणार आहे, त्याचबरोबर जीर्णोद्धार जो काही चालू आहे तो जीर्णोद्धार नेमका कसा चालू आहे, नवीन मंदिर आपल्याला कुठल्या स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहे, हे सगळंच इथल्या विश्वस्तांकडून आपण जाणून घेणार आहोत. यंदाच्या वर्षी मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण होतोय हे आपण जाणून घेतलं. मात्र या जीर्णोद्धारामध्ये नेमकं काय काय आता मंदिरामध्ये ॲड होणार आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर विश्वस्त आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. यंदाच्या वर्षीचं व्यवस्थापन सुद्धा संपूर्ण तेच पाहतात. सर, काय काय यावेळेस नवीन पाहायला मिळणार आहे?
मी देवेंद्र अनगळ. यावर्षीचं मंदिर व्यवस्थापन माझ्याकडे आहे. मंदिर व्यवस्थापन म्हणजे सगळी देवीचे जे रिलिजियस राईट्स आहेत, पूजा अर्चा आणि धार्मिक विधी, हे आम्ही करतो आणि बाकी ॲडमिनिस्ट्रेशन ट्रस्ट बघत असतं.
जीर्णोद्धारामध्ये पूर्वी जर का आपण बघितलं तर हा सभामंडप आमचा खूप छोटा होता आणि त्या 2-3 लेवल्सवरती होता. आलेले भाविक जरा खालच्या लेवलवरती असायचे आणि त्यांना देवी दिसायची नाही नीट. त्यामुळे आता आम्ही सभामंडपाची पहिले तर लेवल म्हणजे उंची ही वाढवून एका पातळीवर आणलं आहे. त्यामुळे अगदी गाभाऱ्याच्या आत सभामंडपात आल्या आल्या तुम्हाला देवीचं दर्शन अगदी छान होऊ शकतं. आणि अदरवाईज एखादा सेकंद 2 सेकंद नवरात्राच्या गर्दीत लोकांना दर्शन व्हायचं आणि मग खूप लोकांना अस्वस्थ व्हायचं की अरे देवीचं दर्शन मिळालं नाही. ती आता परिस्थिती आता राहणार नाही. तसंच इथे जर का तुम्ही बघताय, ही जी चांदीची कमान आहे, ए भाई, ही चांदीची जी कमान तुम्हाला दिसते चौकटी, तेवढाच तो गाभारा होता पूर्वी आणि तेवढाच थोडासा सभामंडप होता. आता हे जे एक्सटेंडेड पोर्शन दिसतोय तुम्हाला, ही विट्याची भिंत, तिथपर्यंत तो वाढवण्यात आलेला आहे आणि अजून त्याच्या बाहेर. त्यामुळं आता तुम्हाला कुठल्याही कोपऱ्यातून देवीचं दर्शन अत्यंत सुलभ रीतीने उत्तम आणि छान होतं. हे पूर्वीचं जे ही आता तुम्हाला ही दिसते, हे दगडातलं काम, ही प्रत्यक्ष गुहा आहे पूर्वीची आणि ही चतुःश्रुंगी देवी गुहेमध्ये भक्तांना, दुर्लभ शेठ सावकारांना ज्ञात झाली, सापडली. तर ती गुहा आता आतमध्ये तुम्हाला दिसते. ही सगळी गुहा, हे दगड तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्याला आम्ही अजिबात डिस्टर्ब केलेलं नाही आणि एक त्याची ओरिजिनल जे मूळ स्वरूप आहे हे आता इनफॅक्ट आता समोर आलं आहे तुमच्या.
नक्कीच सर, जे पौराणिक जे काही महत्त्व होतं ते तसंच ठेवून आपण त्याचं आता थोडंसं रिनोव्हेशन करत आहोत. मात्र या सगळ्यामध्ये मंदिराचं जे काही पौराणिक तेव्हाच्या काळात जसं ते होतं तसं पद्धतीने ते तसंच ठेवून त्याला कुठेही डिस्टर्ब न करता आता नवीन पद्धतीने हे सगळं काम चालू आहे. हे काम नेमकं कधीपासून चालू होतं आणि आता पूर्ण कधी होईल नेमकं?
कामाचं प्लॅनिंग 2 वर्षापासून झालं. काम करणं अत्यंत अवघड आहे, कारण की हे सगळं मटेरियलपासून सगळं डोंगरावरती आणायचं आहे. ते करताना मला ही एक गोष्ट महत्त्वाची सांभाळायची आहे की ही देवी स्वयंभू आहे, ही काय स्थापन केलेली मूर्ती नाही. हा जो आकार दिसतो हा डोंगरामध्ये खडकामध्ये नॅचरली फॉर्म्ड आहे, आपोआप तयार झालेला आहे. त्यामुळं ह्या गाभाऱ्याच्या आतमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स होऊ दिलेला नाही, आम्ही कुठलाही खडक फोडू शकत नाही. ही आमच्या दृष्टीने ही देवी ही या डोंगराचाच एक भाग आहे. त्यामुळे फक्त ह्या सभामंडपाच्या खालच्या लेवलला आम्ही डोंगराच्या जे काय करायचं असेल त्यामुळे बांधकाम केलं आणि ते असं पुढे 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 वाढवत नेलेलं आहे. डोंगराची फोडाफोडी एक एन्व्हायरमेंट आणि धार्मिक भावना या दोन्ही अँगलनी आत्ता मी समतोल सांभाळून उत्तम काम झालेलं आहे.
माझ्याबरोबर मंदिराचे विश्वस्त आहेत, त्यांच्याकडून यंदाचा हा सगळाच नवरात्रोत्सव कसा पार पडणार आहे हे जाणून घेणार आहोत. सर, TOP NEWS MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, कसा यंदाचा उत्सव असणार आहे?
नमस्कार, मी नंदकुमार यशवंत अनगळ, chaturshringi देवस्थानचा विश्वस्त या नात्याने तुमच्याशी संवाद साधतोय. उद्यापासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे आणि या नवरात्राची संपूर्ण तयारी आमची जवळजवळ 99% पूर्ण झाली. शेवटचा हात आता आता आपण फिरवतोय. याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भाविकांना सुलभ दर्शन व्हावं याच्यासाठी रांगांचं नियोजन पूर्ण केलेलं आहे. वरती जायच्या रांगा वेगळ्या, खाली यायच्या रांगा वेगळ्या, त्यामुळे कुठेही भाविक एकमेकांमध्ये मिक्स होणार नाहीत. हा एक भाग सेफ्टीच्या दृष्टिकोनातनं चांगला आहे. दुसरी गोष्ट, भाविकांच्या सेफ्टीसाठी देवस्थानतर्फे 2 कोटीचा विमा उतरवलेला आहे. इथं कुठलाही अशी जर आपत्ती आली तर भाविकांना विम्याचं कवच देण्यात आलेलं आहे. त्यांच्या सेफ्टीसाठी पोलीस कर्मचारी, सुरक्षा रक्षक हे सगळे तैनात आहेत. 24 तास फायर ब्रिगेडची गाडी इथं आहे आणि त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स, कार्डियक ॲम्ब्युलन्स विथ डॉक्टरांचं पथक 24 तास इथं सज्ज असणार आहे. आत्ता ह्या वर्षीचं जे नवरात्र आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आत्ता आपण मंदिराचा जीर्णोद्धार करायला सुरुवात केली आहे मागील वर्षापासून. ह्या नवरात्रात आत्ता आपण सभामंडपाचं काम केलं आहे, जेणेकरून भाविकांना देवीचं दर्शन सुलभरित्या होईल. पूर्वीचा जो सभामंडप होता तो साधारणपणे 1500 ते 1600 स्क्वेअर फुटाचा होता. आत्ताचा सभामंडप जवळजवळ 3500 स्क्वेअर फूट मोठा झाला आहे. त्यामुळे भाविकांना देवळात पाऊल ठेवल्या ठेवल्या देवीचं दर्शन होणार आहे, एवढं मोठं आहे. आत्ताचा जो सभामंडप आणि ज्या पायऱ्या ज्या झाल्यात ह्या नवरात्राच्या तात्पुरत्या कामासाठी आहेत. एकदा नवरात्र पूर्ण झालं की हे सगळं व्यवस्थित कायमस्वरूपी तिथं बनवलं जाईल पुढच्या 8 ते 10 महिन्यांमध्ये. त्यामुळे आम्ही भाविकांना एवढीच विनंती करतो, जर थोडीशी अडचण झाली किंवा थोडंसं जर का असुविधा झाली तर सहकार्य करावं, पण तुम्हाला काहीही त्रास होणार नाही याचं आम्ही नियोजन नक्की केलेलं आहे.
सर, दरवेळेस काही ना काही वेगळा एखादा सामाजिक उपक्रम असेल किंवा असं काही ना काही राबवण्यात येत असतं मंदिरातर्फे, तर या यंदाच्या वर्षीचं असं वेगळेपण काय असणार?
यंदाच्या वर्षीचं वेगळेपण म्हणजे असा सामाजिक उपक्रम आपण या वर्षी कुठलाही राबवत नाही आहोत. जे आम्ही दरवर्षी करतो तेच आहे. फक्त जसं आम्ही म्हटलं तसं सामाजिक उपक्रमात एक जो भाग आहे जो मंदिराच्या टेकडीवर आम्ही 12,000 झाडं लावलेली आहेत आणि ती ग्रीन हिल्स ग्रुपच्या सहकार्याने. या वर्षीचंही मंदिरात जे निर्माल्य जमा होणार आहे 3 ते 4 टन, त्याचीही विल्हेवाट तशीच लावणार आहे, ज्याच्यापासून खत निर्मिती करून ते तिथे झाडांना लावणारे, झाडांना घालणारे. हा सामाजिक उपक्रम आपला आहे.
याच्या व्यतिरिक्त दसऱ्याच्या दिवशीचा जो आमचा उत्सव आहे तो ह्या वर्षी जरा जास्त मोठ्या प्रमाणावर आणि चांगल्या स्वरूपात केला जाणार आहे. 5 ते 5:30च्या दरम्यान हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली जाईल. त्याच्यानंतर ढोल लेझिम, त्याच्यानंतर बँड पथक, सनई चौघडा ही सगळी पथकं असणार. भालदार, चोपदार, भुत्या, वाघ्या, मुरळी, देवीचे सेवेकरी, सीमोल्लंघनाची ही मिरवणूक देवीच्या प्रांगणातून निघेल, युनिव्हर्सिटी चौकात जाईल आणि परत येईल. साधारण 3 तासाचा हा सोहळा आहे. या वर्षीचं त्याचं वैशिष्ट्य असं आहे की जे ढोलताशाचं पथक आहे ते कलावंत जे आहे त्या नावाचं जे पथक आहे ते आम्ही यावर्षी त्यांना बोलवलं आहे. त्यांची सेवा इथं रुजू होणार आहे, ज्याच्यात मला वाटतं मराठी सिनेसृष्टीतील सगळे कलावंत सहभागी होणार आहेत.
भाविकांना काही सांगायचं असेल तर अर्थात लाखो भाविक येत असतात दरच वेळेस, बरेचसे परदेशी नागरिक सुद्धा येत असतात, तर दर्शनासाठीची सोय कशी असणार आहे या संदर्भात?
भाविकांची मी तेच सांगितलं, दर्शनाची जी सोय केलेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या रांगा वेगळ्या वेगळ्या केलेल्या आहेत. अतिथींची रांग वेगळी आहे, पुरुषांची रांग वेगळी आहे, महिलांची रांग वेगळी आहे. या इथे आपण पासेस विकतो, ज्यांना लवकर जायचं असतं दर्शनाला तर दर्शन पासची व्यवस्था केलेली आहे, त्यांची रांग वेगळी आहे. VIP रांग यावर्षी आम्ही बंद केलेली आहे, पोलिसांनाही तसं आम्ही सांगितलेलं आहे. पण VIP जे येतील त्यांची व्यवस्था ट्रस्टमार्फत 100% करण्यात आलेली आहे आणि ज्याच्यामध्ये कमिशनर असतील किंवा न्यायाधीश असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, ह्यांना व्यवस्थित दर्शन मिळेल VIP लोकांना, याची व्यवस्था देवस्थानतर्फे केलेली आहे.
नक्कीच आपण बघतोय की मंदिराचा जीर्णोद्धार यंदाच्या वर्षी करण्यात आलाय, त्यामुळे आता नवीन स्वरूपातलं हे मातेचं मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षीचा हा शारदीय नवरात्र उत्सव अतिशय त्यामुळे यंदाच्या वर्षीचा हा शारदीय नवरात्र उत्सव अतिशय उत्साहाच्या भरात चतुःश्रुंगी मंदिरातर्फे साजरा करण्यात येईल आणि लाखो भाविक या मंदिरामध्ये दर्शनासाठी सुद्धा येतील.
हॅलो माने साहेब, नमस्कार.
कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.